जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर कसबा बावडा राजाराम बंधारा पुलाचे काम गेल्या आठ वर्ष रेंगाळले आहे. हे काम स्थानिक आमदाराने लक्ष घालून चालू करणे गरजेचे आहे. या पुलावरून वडणगेसह भागातील भाजी विक्रेते, दूध विक्रेते, कामानिमित्त बाहेर जाणारे लोक नेहमीच ये जा करत असतात. पण या बंधारा पुलाचे रेंगाळलेले काम लवकरात लवकर चालू करण्याची गरज आहे. या नवीन बंधारा पुलाला लागून पहिला जुना बंधारा पूल धोकादायक असा बनला आहे. तसेच हा जुना बंधारा पूल अतिवृष्टीने बंद होतो, त्यामुळे भागातील शेतकरी वर्गासह कामानिमित्त जाणाऱ्या लोकांची पण कसरत होते. तसेच या पुलावरून भागातील नेहमीच लोकांची वर्दळ असते, तेव्हा रेंगाळलेले बांधण्याची काम तुर्तास चालू होण्याची गरज आहे. ज्योतिराम घोडके, प्रतिनिधी, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.